नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाताईंचा जो काही संप चालू आहे तो आता त्यांनी मागे घेतला आहे, त्याबद्दलची बातमी आहे. अंगणवाडी सेविकांच्या ज्या मागण्या मान्य झालेल्या आहे त्या आपण बघणार आहोत. मान्य झालेल्या मागण्या अशा: शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या साठी पेन्शन योजना अंतिम प्रस्ताव तातडीने करण्याचे मान्य केले असून लवकरात लवकर प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजुरीसाठी पाठवला जाईल असे सांगितले. तसेच कृती समितीच्या वतीने पेन्शन योजनेबाबत ठोस सुधारणांचा लेखी प्रस्ताव देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युटी देण्याचे मान्य केले. त्यानंतर आहे मोबाईल तात्काळ देणार. मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविका पदाचे आदेश त्वरित देणार. संप काळात कामावरून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे मान्य केले आहे. सर्व कारवाई आदेश मागे घेणार असे मान्य केले. संप काळ कोरोना काळातील राहिलेल्या दिवाळी व उन्हाळी सुट्टीमध्ये समायोजित करण्याविषयी सकारात्मक विचार करणार. 10वी पास मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला आहे. सर्व चर्चा सचिव आणि आयुक्त यांच्याशी झाली. कृती समितीला ही चर्चा आशादायक वाटली. त्याचप्रमाणे महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिनांक 5/12/2023 रोजी झालेल्या मीटिंगमध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आशा सेविकांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत आल्यानंतर त्यांचे अवलोकन करून अंगणवाड्याच्या कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा विषय मंत्रिमंडळात मांडण्यात येईल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या एकजूट आणि संघर्षामुळे आपल्या महत्त्वाच्या मागण्या मान्य होत आहेत. मानधनवाढीबाबत लवकरच निर्णय होईल अशी अपेक्षा करूया, अशी प्रतिक्रिया संघटनेच्या वतीने व्यक्त झाली आहे. तर मित्रांनो, हे होत्या अंगणवाडीविषयक माहिती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.